त्याच्यानंतर तर अतिशय त्यांनी त्रास दिला. मग गुंड पाठवायचे, पुन्हा त्रास द्यायचे म्हणजे. आणि आम्ही घरात बसलेलो असेल तर कोणी बुटासहित आतमध्ये यायचं, आम्हाला मार मारहाण करायचे. तुम्ही आहे ना घर घर खाली करायचे, बाकी काही माहीत नाही. आणि ते बी आहे ना अतिशय आम्हाला म्हणजे हद्दीपार म्हणजे असं त्रास दिलेले. पुन्हा त्या धाकाने आमच्यावर काय काय अन्याय झाला ते न सांगण्यासारखं.
माझ्यासोबत जी व्यक्ती आहे ते म्हणजे राठोड महाराज आहेत. राठोड महाराज, मी त्यांना फक्त राठोड महाराज याच नावाने ओळखतोय, कारण त्यांनी माझ्यासोबत संपर्क केला आणि मी राठोड महाराज बोलतोय हेच सांगितलं. आता त्यांचं पूर्ण मला इतिहास काहीच माहीत नाही, मी त्यांना विचारणार आहे आणि तुम्ही ते ऐकणार आहात. हे प्रकरण आहे आळंदीमधलं. आळंदीमध्ये नंदाबाई थोरात या बाईने या महाराजांवरती किती मोठा अन्याय केला आहे. राठोड महाराजांचं गाव कुठलं आहे, महाराजांची हिस्ट्री काय आहे, महाराज आळंदीमध्ये कधी आले होते, हे सगळं आपण आता महाराजांच्या तोंडून ऐकणार आहोत. पण महाराजांसारखेच अजून काही पीडित लोक आहेत, त्यांना मी अजून या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतोय की तुम्ही जर फसवलं असेल तुम्हाला, तुमची जर काही अन्याय झाला असेल तुमच्यावरती, काही फसवणूक झाली असेल, तर तुम्ही नक्कीच मीडियासमोर आलं पाहिजे आणि निश्चितच तुम्ही कायद्याने पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गुन्हा दाखल केला पाहिजे किंवा तुम्ही शासनाकडे न्याय मागितला पाहिजे, तरच तुम्हाला न्याय मिळणार आहे. कारण हे एक एक प्रकरण गंभीर आहे. तर आता आपल्यासोबत जे आहेत ते राठोड महाराज आहेत. राठोड महाराजांचा खूप दिवसापासून छळ चाललेला आहे, खूप मोठा अन्याय महाराजांवरती झालेला आहे. तर महाराजांच्या तोंडून आपण ऐकणार आहोत. महाराज आपल्याला हे सगळं सविस्तर सांगणार आहेत. महाराजांना तुम्ही काय मदत करू शकता का? तुमच्या ओळखीचे महाराज आहेत का? महाराजांचा चेहरा आज पहिल्यांदा कॅमेऱ्यासमोर आपण घेतोय. महाराजांचं प्रकरण आता काही दिवस जुनं झालेलं आहे, तरी देखील महाराजांवरती अन्याय काय झालाय आणि महाराजांच्या जर तुम्ही नातेवाईक असाल किंवा तुमच्या ओळखीचे असतील महाराज, महाराजांना काही मदत कर करता आली तुम्हाला, पोलीस प्रशासन प्रशासनातले जर लोक हा व्हिडिओ पाहत असतील तर तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, महाराजांना मदत करणं गरजेचं आहे. कारण महाराजांची खूप मोठी पिळवणूक, खूप मोठा अन्याय महाराजांवरती झालेला आहे. आणि हा अन्याय काय काय झाला आहे यांनी मला फोनवर थोडंसं सांगितलं होतं, पण आपण आता यांना सविस्तर विचारणार आहोत. तर तुम्ही ऐका काय अन्याय झालेला आहे महाराजांवरती. महाराज, पहिलं तुमचं पूर्ण नाव सांगा एकदा.
साहेबराव प्रभाकर राठोड.
साहेबराव प्रभाकर राठोड. तुम्ही आळंदीमध्ये साधारण कधी आले होते, कोणत्या वर्षी आले होते अंदाजे?
अंदाजे आम्हाला तरी त्या ठिकाणी तीस पस्तीस वर्ष झाली. वयाच्या बावीसव्या वर्षी आम्ही आळंदीमध्ये आलो.
तुमचं गाव कोणतं आहे? गाव
गाव शेकट म्हणून गाव आहे, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. आणि आम्ही आळंदीमध्ये आलो म्हणजे काही परमार्थिक हेतूने आणि काही उद्योगाच्या हेतूने तिथं स्थायिक झालो.
तुम्ही कीर्तन वगैरे करता, म्हणजे सांप्रदायिक वारकरी संप्रदायामधूनच आहेत का नक्की?
हो, संप्रदायामध्ये कीर्तन करतो, आमच्या भाषेमध्ये भजन करतो अशा आणि काही
तुमच्या भाषेमध्ये म्हणजे तुम्ही बंजारा, तुमची जी भाषा आहे त्याच्यामध्ये तुम्ही भजन करता.
बंजारा समाजाचे. हो, ब आमच्या बंजारा भाषेमध्ये भजन करतो, प्रवचन करतो आणि काही व्यवसायाच्या हेतूने ते बी व्यवसाय आपला चालू असायचा.
अरे वा. बघा, महत्वाचा विषय आहे मित्रांनो, बंजारा भाषेमध्ये भजन करतात महाराज आणि बंजारा समाजामध्ये महाराजांचं खूप मोठं नाव होतं, अजून पण आहे, लोक मानतायत. महाराजांवरती खूप मोठा अन्याय झाला. मी परत परत का सांगतोय तर एक चांगल्या लेवलला असणारे वारकरी संप्रदायातले महाराज हे एक महाराज आपल्या समोर आलेले आहेत, पण असे अनेक महाराज या जाचाला कंटाळून, या नंदाबाई थोरातच्या अन्यायाला कंटाळून, त्रासाला कंटाळून आळंदी सोडून गेलेले आहेत. याच्यामध्ये काही नावं अजून आपल्या समोर येत आहेत. तर राठोड महाराज ज्यावेळेस आळंदीमध्ये आले त्यावेळेस नंदाबाई आळंदीमध्ये होती का, का ती नंतर तुमच्या नंतर आळंदीमध्ये आली होती हे सांगतील?
ते आम्ही इंद्रायणी नगरला राहताना तिथं इंद्रायणी काठाला त्यांचं घर होतं. आता घर कोणाचं होतं काही आम्हाला कल्पना नव्हती, पण जाता येता आमच्या मंडळीचं ना त्यांचा परिचय झाला आणि काही कारणास्तव पहा ते येणं जाणं वाढल्यामुळं
नंदाबाई थोरातचं गाव कोणतं आहे?
चापडगाव म्हणून असं ऐकून आहे.
तुमच्या गावापासून किती लांब आहे?
आमच्या गावापासून साधारण एक दहा किलोमीटर अंतरावर आहे.
म्हणजे जवळजवळ गाव आहे.
हा, जवळजवळ गाव आहे. आणि त्या परिचयामुळं ज्यांना संबंध वाढले आणि वाढल्यामुळं मग ते त्याने काही खोटं नाटं आमच्यावर आरोप करून असंच ब म्हणजे घर वगैरे सगळं पाहिलं आणि आमचा स्वभाव पाहून ज्याने त्याने आमच्यावर अन्याय केला.
तर पहिलं मला सांगा, तुमच्या मिसेसचं नाव काय?
अनुसया साहेबराव राठोड.
आता अनुसया ज्या आहेत म्हणजे तुमच्या मिसेस आहेत त्या आणि नंदाबाई ह्या दोघींची मैत्री झाली.
हा म्हणजे बोलणं चालणं बैठणं असं संपर्क वाढला होता.
म्हणजे गावाच्या जवळच्या असल्या कारणाने पुण्यामध्ये आपण जसं म्हणतो की आपण बाहेरून आलेलो आहोत तर या ठिकाणी गावचं कुत्रंही प्यारं असतं, तर आपल्या समाजातले किंवा आपल्या गावाच्या जवळचे कोणी जर लोक भेटले तर निश्चितच आपुलकी वाटते. आणि तसंच अनुसया ताईंना सुद्धा नंदाबाईची आपुलकी वाटली आणि दोघींची संपर्क वाढले, बोलणं वाढलं आणि त्याच्यातून मग तुमच्यावर त्यांनी पुढे काय आरोप केले?
आरोप म्हणजे ज्यांना आम्ही पैसे घेतलेत असं आरोप केला.
म्हणजे नंदाबाईकडून तुम्ही पैसे घेतले, हां,
हा, आरोप करून आहे ना ते तुम्ही पैसे कधी देणार आहे असं तसं येऊन त्रास द्यायला लागली.
त्रास द्यायला लागले. बरं, खरंच पैसे घेतले होते का तुम्ही?
आम्ही पैसेच घ्यायला काही कारणच नाही, फक्त संपर्क वाढला, बोलणं चालणं गावाकडचे असल्यामुळं एवढंच.
कारण नाही. हां, बरं, मग आरोप केल्यावर ते पैसे परत द्या म्हटले का परत नाही, काय त्रास दिला त्यांनी तुम्हाला?
तर ते काय ते पोरं पाठवायचे किंवा बाया पाठवायची, ती स्वतः येऊन शिवायगाळ्या करायची. तो हे जे ना हे घर मी ताब्यात घेणार आहे, तुम्ही ज्यांना जोपर्यंत आमची रक्कम देत नाही तोपर्यंत त्यांना तुम्ही हे घर खाली करा असं काहीतरी खोटं नाटक बोल.
म्हणजे घरावर मला घर द्या त्या पैशामध्ये असं त्याचा आरोप होता.
हा, घर मागत होते.
मी घर मागत होती.
मी म्हणायचे बाप आता आम्ही पैसेच घेतले ना तर घर देण्याचं काही कारणच नाही.
हां, तर नंदाबाईंनी तुम्ही पैसे घेतले असा आरोप केल्यानंतर तुम्ही घर खाली करा किंवा घर तुमचं घर मला द्या असं म्हटल्यानंतर ती कशाच्या आधारे हे बोलत होती? आधार काय होता त्याच्यामध्ये?
आधार म्हणजे त्यांनी काहीतरी खोटं नाटक करून आहे ना असं दाखवलं की हे घर मी जे ना लिहून घेतले तुमच्याकडनं, नोटरी वगैरे केलं असं काहीतरी प्रूफ दाखवून आहे ना त्यांनी आमच्यावर दाख गुन्हा दाखल केला शिवाजीनगरमधून. तिथून आम्हाला नोटीस आली की तुम्ही एवढी एवढी रक्कम घेतलेली, हे तुमचं घर आहे ना आता त्या रिशीर नंदाबाई थोरात यांच्या नावाने आहे आणि मग तुम्ही खाली का करत नाही असं तसं. मग आम्ही बी वकील लावून आहे ना तीन महिने केस चालली आणि त्याच्यानंतर केस आमच्या बाजूने सक्सेस होऊन त्या त्याची केस डिसमिस करून टाकली की सगळे त्यांनी खोटं नाटं वकिलातर्फे काय केलं असेल पण सगळं खोटं आहे असं म्हणून आमच्या बाजूने निकाल चांगल्यापैकी लागले गेला.
तुमच्याकडे त्या निकालाची प्रत आहे?
हा प्रथा आहे ना.
म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं आपल्या प्रेक्षकांना किंवा महाराष्ट्रातील जनतेला हे कळलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये भरपूर सोरे सारे लोक आता व्हिडिओ पाहत आहेत. तुमच्या सगळ्यांच्या माहितीस्तव हे मी का परत उल्लेख करतोय की यांनी कोर्टामध्ये मॅटर गेल्यानंतर कोर्टाने यांच्या बाजूने निकाल दिलाय की महाराजांनी नंदाबाईकडनं पैसे घेतलेले नव्हते. तिने जे डॉक्युमेंट्स बनवले होते किंवा तिने जी नोटरी यांना दाखवली होती नोटीस पाठवण्यासाठी, तर ती नोटरी ही खोटी आहे हे कोर्टामध्ये सिद्ध झालंय आणि त्यांच्याकडे त्याचं निकालपत्र वगैरे आहे. अजून एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, हा निकाल लागल्यानंतर देखील नंदाबाई तुम्हाला घर खाली करा असंच म्हणत होती का?
हो, हा, त्याच्यानंतर तर अतिशय त्यांनी त्रास दिला.
घर खाली करायची मागणी होती?
मग गुंड पाठवायचे, पुन्हा त्रास द्यायचे म्हणजे. आणि आम्ही घरात बसलेलो असेल तर कोणी बुटासहित आतमध्ये यायचं, आम्हाला मार मारहाण करायचे, तुम्ही आहे ना घर घर खाली करायचे, बाकी काही माहीत नाही. आणि ते बी आहे ना अतिशय आम्हाला म्हणजे हद्दीपार म्हणजे असं त्रास दिलेला आहे. पुन्हा त्या धाकाने आमच्यावर काय काय अन्याय झाला ते न सांगण्यासारखं आहे. हे माझ्यावर मारहाण करताना मुली वगैरे बघायचे आणि रडायचे की हे का असं करतात. म्हणलं बाबा आपण काही न चुकता हे अन्याय चालू आहे.
म्हणजे तुमचे मुलं, छोटे मुलं असताना ते रडायचे घरात,
हा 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 मुली रडायच्या, पुन्हा बायको रडायची की बा तुम्ही एवढं अन्याय का करतात, म्हणजे मारहाण करायचं ना ते. हां, त्यावेळेस ते रडायचे, मारहाण करायचे गुंड.
म्हणजे तुम्हाला मारहाण करायचे ते गुंड.
त्यावेळी तुमच्या घरात किती माणसं होते सगळे?
आमच्या घरात तीन मुली आणि दोन मुलं असायची.
दोन मुलं आणि तुम्ही दोघं जण.
हा, दोघं.
किती निंदनीय प्रकार आहे. मुलांसमोर येऊन वडिलांना, म्हणजे सांप्रदायिक असणारी व्यक्ती, महाराज व्यक्ती, त्यांना ते मारहाण करायचे ते गुंड लोक, आणि त्यांच्या घरामध्ये दारात चप्पल सुद्धा काढायचे नाही. यांच्या घरामध्ये मंदिर वगैरे होतं, यांनी मला फोनवरती सांगितलं होतं. त्या मंदिरापर्यंत ते जायचे का
मंदिरापर्यंत काय नाही, प आतमध्ये किचन ओट्यापर्यंत जायचे.
चप्पल बूट घालून?
हा, आणि कुठे महाराज कुठे महाराज म्हणून वडत न्यायचे.
हम्म.
कधी कधी मला किडनॅप केलं होतं. असं अनेक अनेक काही घटना घडतात.
तुम्हाला किडनॅप करून घेऊन गेले होते? कुठे घेऊन गेले होते?
हो, किडनॅप आता ते सांगता येत नाही, पण नेलं होतं त्या ठिकाणी मारहाण केली. पुन्हा गाडीमध्ये गाडीमध्ये नेलं. पुन्हा म्हणले तू जास्त नखरे करत राहिला, आमच्या विरुद्ध जर वागला तर तुला काय करायचे ते आम्ही करून टाकू, असे काही धमकी देत राहायचे.
म्हणजे जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या त्यांनी.
जीव महाराज
घरात लहान लहान मुलं रडत असताना त्या मुलांच्या समोर वडिलांना मारलं आणि किडनॅप करून घेऊन गेले, जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या. तर हा प्रकार घडल्यानंतर तुम्ही पोलिसात कंप्लेंट नाही केली का? पोलिसांकडे याचा काही न्याय मागितला नाही का?
पोलिसात जावं, पण हे जे ना आडवी उभं राहायचे का मग काही आमच्यावर जना असं करल तसं करल, पोलिसात तुम्ही गेले ना मग जास्त परिणाम वाढेल, असं काहीतरी धमकी द्यायची. त्याच्यामुळं आम्ही ज्यांना कुठं जाण्याचं टाळायचो, बा आपण सहन करू, पण जेव्हा पार झालं तरी आम्ही सहन करतच राहिलो.
पहा मित्रांनो, महाराजांच्या डोळ्यामध्ये पाणी येत आहे आणि महाराज खूप घाबरलेल्या अवस्थेमध्ये गेले चार दिवसापासून हे कॅमेऱ्यासमोर यावं का नाही यावं हा विचार करत होते. आता देखील त्यांच्या डोळ्यात पाणी येत आहे. त्यांच्यासोबत जो प्रकार घडलेला आहे, त्यांना किडनॅप करून एका ठिकाणी घेऊन गेले, जीवे मारण्याचा प्रयत्न केला, जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या. जर पोलिसात तक्रार दाखल केली त्याचे परिणाम वाईट होतील किंवा तुम्हाला भविष्यात आम्ही जीवे मारून टाकू अशा धमक्या त्यांच्यापर्यंत दिलेल्या आहेत. या भीतीपोटी त्यांनी पोलिसात तक्रार दाखल केलेली नाही आतापर्यंत. तर महाराज आता हे सांगा मला की तुमचं घर हे कुठं आहे, नेमकं ऍड्रेस कुठं आहे आणि त्याचं क्षेत्र किती आहे घराचं
आमचं घर आहे इंद्रायणी नगर आळ आळंदीमध्ये, आणि एक साडेसातशे स्क्वेअर फूट आहे घर.
आळंदीमध्ये?
दोन मजले आहे, खाली आर सी सी आहे, वरती पत्र्याचं बांधलेलं आहे.
हे तुम्ही बांधकाम केलं स्वतः जागा घेऊन?
हो, स्वतः बांधकाम केलेलं आहे आम्ही पूर्णच.
मग तुम्ही ते घर सोडलं कधी? घर सोडायचं कारण काय? म्हणजे तुम्ही घर नंदाबाईच्या ताब्यात दिले का तिने ताबा टाकलाय? काय प्रकार घडला नंतर तुमच्यासोबत?
त्यानेच ताबा घेतलाय, आम्ही काही सोडलेलं नाही. फक्त आमच्या घरामध्ये घटना घडली. थोरला मुलगा आहे ना करता हा जण ॲक्सिडेंटमध्ये गेल्यामुळं आम्ही गेलो आणि त्याच्या काही ब विधी करण्याकरता किंवा काही त्या समयामध्ये आम्ही गावाकडे राहिल्यामुळं येणे यांना पाठीमागं असं काही कळालं असेल आणि ते राहत्या घराचं कुलूप तोडून आरामशीर राहायला लागले. त्याच्यानंतर काही बरेच दिवस स्वतः राहत राहिली. आणि
तुमचं सामान काय होतं घरात? सगळं सामान घरात होतं का?
घरात सगळं सामान, आम्ही सुईसुद्धा घरातली काही नेलेली नव्हती, म्हणजे पूर्ण सामान आतमध्ये जे राहत्या घरात काही नसतं, सगळं काय असतं.
ते सगळ्या सामानासहित घरावर ताबा टाकला.
हो, सगळं ताबा टाकून आहे ना सामान कुठं गायब केलं काय माही माहीत नाही. नंतर आम्हाला कळालं की तुमचं घर लॉकअप तोडून आहे ना ते नंदा थोरात आतमध्ये राहते.
बरं, मग तुम्हाला समजल्यानंतर घरावरती ताबा टाकलेला आहे तुमच्या, कोर्टाचा निकाल तुमच्या बाजूने लागलेला असताना तुम्ही कुठलाही व्यवहार केलेला नसताना नंदाबाई सोबत तिचे पैसे वगैरे काहीच घेतले नाही, कोर्टामध्ये सिद्ध झाले तरी देखील ताबा टाकला. मग तुम्ही परत पुढे काय केलं?
काय मी प्रयत्न करत राहिलो, पुन्हा यायचं बाबा बघावं आपण राहण्याचं काहीतरी हेतून आलो, पण तिथं ताबा असल्यामुळं आम्ही राहायच्या प्रयत्नात होतो. पण आम्हाला धमक्यात येत राहिलं, तुम्ही जर इथं आले पुन्हा राहण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला आम्ही आता पहिल्यांदा तर तेवढा त्रास दिला, पण इथून पुढं तुम्हाला जीव मारू, तुम्ही इथं आळंदीत राहण्यासारखं आम्ही राहून देणार नाही, अशा पद्धतीने ते धमक्यावर धमक्या देत राहायची.
म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, त्यांचा करता मुलगा घरातला मोठा मुलगा गेला आणि त्याच ते घरी आल्यानंतर घरावर ताबा दिसला आणि त्यांना माहीत झाल्यानंतर त्यांनी ते घर परत त्यांना खाली करायला सांगितलं. तर अजून घरात जीवे मारण्याच्या धमक्या आल्यानंतर साहजिक आहे कुणीही घाबरणार आहे. आणि गुंड गुंडगिरी प्रवृत्तीची महिला असल्यामुळं ह्या महिलेने आतापर्यंत पन्नास एक लोकांवरती बलात्काराचे आरोप केलेत, त्यातल्या काही लोकांवरती गुन्हे दाखल देखील केलेले आहेत. आरोप तर आरोप झालेतच, पण गुन्हे दाखल देखील झालेत. तर असा काही प्रकार तुमच्यासोबत होता का? तुम्हाला काही भीती दाखवली का तशी काही?
आमच्यावर सुद्धा जे ना ते कधी कधी क असं म्हणायचे तुमच्यावर आहे ना बलात्काराची केस करल.
तर सगळ्यात मोठं हत्यार या नंदाबाईकडे जे आहे ते आळंदीमधल्या सांप्रदायिक क्षेत्रातील म्हणजे वारकरी संप्रदायातील जे महाराज मंडळी आहे, या महाराज मंडळा मंडळींवरती बलात्काराचा गुन्हा दाखल करेल किंवा तीनशे शहात्तर दाखल करेल असा जर आरोप केला बलात्कार केल्याचा, तर निश्चितच महाराज मंडळी कुणी असू द्या इज्जतीला नक्कीच घाबरतात. आणि असे खूप लोकांनी ते आळंदी सोडलेले आहे. महाराजांनी देखील आळंदी सोडली, स्वतःचं घर असताना ते आळंदी त्यांनी सोडलेले आहे.
हो,
तुमचं घर आता कुणाच्या नावावर आहे?
आता आमच्याच नावाने अनुसया साहेबराव राठोड मिसेसच्या नावाने आहे.
मिसेसच्या नावाने. आता सातबारा वगैरे काढून बघितला,
हो, सातबारा आमच्याच नावाने म्हणजे मिसेसच्या नावाने सातबारा.
त्याचे सगळे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे आहेत?
हो, खरेदी खत आहे आमचं, इंडेक्स आहे, पुन्हा कोर्टामधले जे आहे ना ते आपल्या बाजून निकाल आहेत ते पण आहे.
महाराजांकडे सगळे डॉक्युमेंट्स असताना, त्यांचं खरेदी खत ओरिजिनल असताना आणि ते खूप जुनं आहे, म्हणजे त्यांच्या ती जमिनीची खरेदी आहे, घराची खरेदी नाही आहे. त्यांनी तो प्लॉट खरेदी केला आहे आणि प्लॉटवरती ते घर बांधलेलं आहे. म्हणजे महाराजांचं घर अजूनही महाराजांच्याच नावावर आहे, पण महाराज तिथं राहत नाहीयेत. या बाईच्या भीतीपोटी, या बाईच्या नादाला नको लागायला, कारण त्यांचा एक करता मुलगा घरातला गेलेला आहे आणि महाराज आता दुसरीकडे राहत आहेत. महाराजांनी हे सगळ्या मीडियामध्ये व्हिडिओ पाहिल्यानंतर आपला संपर्क केला होता. तर महाराज, आता आतापर्यंत तुम्हाला घर मिळालं नाही कारण तुमच्यावर अन्याय खूप मोठा झाला, तुम्ही भीतीपोटी तिथून बाहेर गेले. पण आता अपेक्षा काय, तुम्ही संपर्क का केलाय, की तुम्हाला काय वाटतंय, तुमचं घर तुम्हाला परत मिळेल का, तुम्ही आता पुढे काय करणार आहेत नेमकं?
तर आम्ही आमची इच्छा आहे की आम्हाला घर परत मिळावं, आम्हाला न्याय मिळावा. हे हेतूने मी ना तुमच्या मीडियामध्ये ती बातमी ऐकून तुमचा संपर्क साधलेला आहे. तर तुम्ही आम्हाला न्याय द्यावा, आम्हाला म्हणजे न्याय देऊन आमचं घर परत करावं अशी विनंती करतो. तर आम्ही तुमच्या माध्यमातून विनंती करतो की आम्हाला शासनाकडून हे न्याय मिळावा आणि आमचं घर आम्हाला परत मिळावं, एवढीच आमची अपेक्षा आहे.
तर हे होते राठोड महाराज. यांचं घर यांच्या मिसेसच्या नावाने आहे, आळंदीमध्ये घर आहे. गेल्या कित्येक वर्षापासून यांचं घर सोडून दुसरीकडे भाड्याने राहत आहेत. आता यांची आर्थिक आर्थिक परिस्थिती खूप बिकट आहे आणि यांना आता यांचं घर मिळावं अशी अपेक्षा आहे. शासनाकडे ते विनंती करत आहेत, न्यायाची मागणी करत आहेत. तर शासनासोबतच काही सामाजिक कार्यकर्ते यांना मदत करतील का, असे सुद्धा मी सामाजिक कार्यकर्त्यांना आवाहन करतो. महाराजांना विनंती करतो की तुम्ही सुद्धा सामाजिक कार्यकर्त्यांसोबत संपर्क करा, शासनाकडे न्याय मागा. निश्चित तुमचं घर तुमच्या नावाने आहे, सगळं सातबारा वगैरे निघतोय, तुम्हाला घर मिळेल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, महाराजांच्या प्रकरणाबद्दल तुमचं मत काय आहे, निश्चित कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि नवीन व्हिडिओची एकदा वाट पहा, लवकरच नंदाबाई थोरातचा दुसरा एक कारनामा मी तुमच्यासमोर घेऊन येतोय. तुर्तास थांबतो, धन्यवाद.